नमस्कार, स्वागत आहे तुमचं ज्योती धुरी या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज चाललो आहोत आपण अवनीच्या बड्डेला. तर आता आहे मी मला स्टेशनला. मला स्टेशनवरून आपण विरार ट्रेन पकडून पुढे जाणार आहोत. चला तर इथूनच आहे ना व्हिडिओला सुरुवात करते. मी मलाडवरून आहे ना विरारसाठी आहे ना सहा पंधराची ट्रेन पकडलेली आहे. तर तुम्ही बघू शकताय लेडीज डब्याला सुद्धा आहे ना किती गर्दी आहे, म्हणजे फोर सीटला सुद्धा जागा नाही आहे. इतक्या लवकर ट्रेन पकडून सुद्धा तुम्ही बघू शकता विरारला जाण्यासाठी किती मेहनत घ्यावी लागते. म्हणजे सर्व लेडीज जेवढे डबे होते ना, मिडल, फर्स्ट आणि लास्ट डबासुद्धा आहे ना, असे सगळे एकदम भरलेले होते सव्वा सहाला सुद्धा. तरी पण मी लवकरची ट्रेन पकडली, गर्दी असते म्हणून. नाहीतर काय आहे ना की नंतर चढायलासुद्धा मिळालं नसतं. तर तुम्ही बघू शकता विरार ट्रेनची गर्दी.
शहाऐंशी रन मारले पाच. काय खेळतो?
चॉकी आहे.
चॉकी चॉकी हे बघ मस्त गेम गेम
चॉकी नको, जेम्स आहे, जेम्स बरव ना तिथे त्यापेक्षा.
जेम्स खाल्ला राहणार नाही.
आज घेऊन ठेव ना.
हो ना. चॉकी आहे.
जेम्स खाते ते, चॉकलेट नको आहे.
गप्प आहे. दादाला नाही आणली, दादाला नाही आणली.
रुद्र कुठे आहे? रुद्र बोल, रुद्रा. हा.
हे बघ, मम्मी पकडते.
हे बघ, हे बघ.
हे प्राणी बघ.
हा.
हे बघ, महादेव.
पप्पांकडे जा. ते फुकणार आहे बघ, फुकणार.
ये फुक.
फुकर.
फुक तर.
हे फुकर असं.
ये, ये, हात लाव, हात लाव.
मम्मीला
हात लाव.
अरे असा. ये घे, बाई, बाई.
Happy birthday
to you. Happy birthday to you. Happy birthday dear Avani. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday dear Avani. Happy birthday to you.
अरे वा, घेतला.
आता समजलं काहीतरी आहे.
अरे.
हा हा, रातूने दिले.
प्रातूने दिलंय, प्रातूने प्रातूने दिलंय.
रातू गेली ना पळून. तिच्या तिच्या बर्थडेला पण आपण नाही जायचं.
बोले कोण हात लावताय केसाला?
चालेल, चार हात
थांब, हा- असा पकडा ना, हा असा समोर.
त्याचा ना मान दिसते मावशी.
मांजर मांजर.
मांजर आली. प्राणी येतील आता घरात.
अरे भारी आहे मांजर.
तिला पकडून राहा.
राहू दे तो, तू असं उभा राहा.
हा, तू पकड.
राहू दे.
तिकडे बघ पप्पांकडे, पप्पा बघ पप्पा.
अवनी, हे बघ, हे बघ.
टीव्ही नाही बघत
हस जरा, हस ते पप्पा बघ.
असंच नाही, काय नाही. अवनी, हे बघ, हे बघ, हे बघ.
ए. इकडे इकडे बघ बघ. आता ती रात्रभर तेच करणार आहे.
बघू राजा.
आला.
मांजर दाखव मम्मीला.
म्याव.
म्याव आहे.
वाव.
सुंदर.
मम्मी कशाला आता?
म्याव आहे, म्याव आहे.
जा फ्रेंड.
ठेवून दे.
तुझा
अरे फ्रेंड पकड. खोल पहिला, खोल.
पकड तर, हात लाव, हात लाव.
कोण?
ठीक आहे.
छोटी वाली.
माऊस पाहिजे.
ठेव. फोटो काढ घे. ते खोलेपर्यंत टाइम जाईल.
हा, चालेल.
ते खोलेपर्यंत येतं. ते बघ, आपल्याला पण दुकान टाकायचं आहे.
अवनी, हे बघ अवनी.
मांजर मेली की काय?
झोप आले का काय आले माहित नाही.
नाही, जरा ते हे झालं असेल.
माझ्याकडे दे मांजर. म्याव. माझ्याकडे दे.
नाही.
पण अंग गरम नाही एवढं त्याचं.
ते बघ, ते बघ.
अवनी, हे बघ.
नाही, लगेच मेली.
नाही.
पण ते अशी झोप पण आली असेल आणि.
हा, बघते बघते.
किती हे लागते पाहिजे.
टीव्हीकडे बघते ती.
हे बघ.
किती ते कष्ट एवढं उघडायला.
टीव्हीच बंद कर आता.
हा, टीव्हीकडे बघते.
हे शपथ, रिसॉर्टचं पॅकेज तर नाही.
मॅच बघते.
वाढत आहे का नाही काय माहिती.
निघतंय की नाही?
पटापट रे.
ए बघ, मी खोललं. हा बघ.
अरे रिसॉर्टचं पॅकेज आहे. मलाच नाही माहिती काय तो.
हा, अरे कडक मामा बाची.
हे बघ.
एक number.
Creative idea. Black and white रे.
स्केच आहे ना?
हम्म.
मस्त आहे.
कधी काढलास?
दे.
ए,
मामासारखा दिसतोय ना कोणतरी.
काहीतरी वेगळंच दिसतंय ती.
कोण आहे?
तिला ना काय नाही, मांजर आहे.
झोप आली.
मामा.
हा, झोप नाही, ती जरा ही झाली अशी.
कोण आहे?
मामा.
कोण आहे?
हा?
पहिल्या बड्डेला भारी.
काय बघ.
ती नाही येणार रे.
मी घेते.
अवनी मामाकडे जाते का बघ.
ये माऊ माऊ.
माऊ कोण नाही घेऊन जाणार तुझा माऊ.
बघतीस?
काढून द्या हातात.
काढून देऊ.
बाबूला म्हणजे मी पाटी आणली.
अरे आतापासून कामाला लावला.
वा, छान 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 छान.
बघ, मी मस्त लिहिणार ना तू लिहिणार.
छान बोल, छान. खेळायला पण आणलंय.
बर.
सुंदर आणलंय रे, छान छान. अरे बापरे, वाव, काय
बर.
काय काय?
बाबूला म्हणजे कपडे पण आणले.
अरे वा.
धर पकड पकड.
घे बाळा.
भारी.
तुला ते म्याव भेटले,
तिला म्यावच आहे ते.
म्यावच आवडले.
मग म्याव मी घेऊ? हा?
म्याव घेतलेस तर झाला, धिंगाणा होणार.
पादे.
दे ना, मग मी देऊ तुला. हा?
हा, ते बाबा फोटो काढ.
फोटो काढतो, ठेव त्याच्यात.
ते बघ इथे बघ.
इकडे बघा.
पप्पा.
अवनी, अवनी, तिला तिला मावच
ए
मांजर भेटले आता.
आवडे. हे बा, आतून एक आणलंय मामी.
हे बघ, हे बघ.
हा हा हा, घे घे, रडू
उभे राहा सरळ.
बघ का आणलंय.
नको, रडू नको. ते रडू नको.
दुसरं आम्हाला काहीच नको आता.
या फोटो काढा.
उभी ना मांजराकडे आहे.
Thank you.
काकीला thank you बोल.
काका कुठे आहे?
होय.
तर तुम्ही बघू शकताय जेवणाची आहे ना पंगत बसलेली आहे. मी जरा लवकरच जेवली कारण मी एकटीच आली होती, तर मला निघायचं आहे. बाकी जण जेवतात आहे. तर आत्ता मी आहे नालासोपारा स्टेशनला. बड्डे वगैरे झाला आहे, जेवणसुद्धा झालं आहे. तर आता आपण घरी चाललेलो आहोत. तर हा व्हिडिओ आहे ना मी इकडेच थांबवते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर ज्योती धुरी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.